पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी दिलेल्या आदेशानुसार शिवसेनेचे उत्तमप्रकाश खंदारे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करत आहोत, अशी माहिती भाजपचे जिल्हाध्यक्ष शहाजी पवार यांनी दिली.
भाजपचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या जातीवर छाननी हरकत कोणी घेतली आणि ती मान्य झाली तर पूरक उमेदवारी अर्ज असावा म्हणून शिवसेनेचे माजी मंत्री उत्तमप्रकाश खंदारे यांचा उमेदवारी अर्ज मंगळवारी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयात सादर करण्यात येत आहे, अशी माहिती भाजपचे जिल्हाध्यक्ष शहाजी पवार यांनी दिली.
जय सिद्धेश्वर महास्वामीजींचा फॉर्म भरलेला आहे आणि कायमस्वरूपी दरवेळेस दोन उमेदवारांचेच फॉर्म भरतो आपण. पार्टीने सूचना दिलेल्याप्रमाणे आजपर्यंतच्या जेवढ्या लोकसभा, विधानसभा किंबहुना पंचायत समिती, जिल्हा परिषद जरी असेल तर त्याला आम्ही पूरक फॉर्म भरतोच. काही मिस्टेक होऊ नये कुठल्या गोष्टीची आणि झाली तर पूरक माणूस असला पाहिजे, याच्यासाठी काळजी म्हणून आम्ही हा फॉर्म भरायचा.
पक्षाच्या आदेशाप्रमाणे सोलापूर लोकसभा निवडणुकीत भाजपच्या वतीनं मी उमेदवारी अर्ज दाखल केला असल्याची माहिती शिवसेनेचे माजी मंत्री उत्तमप्रकाश खंदारे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
त्या सगळ्यांनी माझ्यावर विश्वास व्यक्त करून हा उमेदवारी पूरक अर्ज भरण्याची मला जी संधी दिली, माझ्यावर जो विश्वास व्यक्त केला त्याप्रती मी या सगळ्यांच्या अंतःकरणपूर्वक आभार मानतो आणि त्यांच्या विश्वासाला माझ्याकडून कदापि तडा जाणार नाही. त्यांनी जो आदेश देतील तो आदेश घेऊन मी या चळवळीतला कार्यकर्ता म्हणून या निवडणुकीमध्ये झोकून देणार. नाही, पूरक अर्ज ही पक्षाची, प्रत्येक पक्षाची स्ट्रॅटेजी असते, त्या स्ट्रॅटेजीचा भाग म्हणून पूरक अर्ज काय आत्ता पहिल्यांदाच या निवडणुकीत भरला गेला असं नाही, अनेक निवडणुकीमध्ये आपण पूरक अर्ज भरतोच, ते प्रिकॉशन म्हणून, एक खबरदारीचा उपाय म्हणून, आणि त्या पद्धतीने तो भरला आहे. आणि तो पूरक अर्ज भरणारा कार्यकर्ता ज्याचा अर्ज भरला जातो तो अत्यंत विश्वासू असावा लागतो, तो मला मानलं, याच्याबद्दल मी आभार मानतो.
या प्रसंगी भाजपचे शहर अध्यक्ष प्राध्यापक अशोक निंबर्गी, हेमंत पिंगळे तसंच शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.